सिंहाच्या दृष्टांताचा सिद्धांत. देहाचा द्रष्टा जीवात्मा खरा. द्रष्टा म्हणजे दृश्य शरीराला इंद्रियाद्वारे जाणणारा तो द्रष्टा, आणि इंद्रियाद्वारे जे जाणण्यात येते ते दृश्य आहे. मग एका इंद्रियानं जाणण्यात येऊ का पाच इंद्रियानं जाणण्यात येऊ, ते स्थूल दृश्य. दृश्य म्हणजे दृश्य, आणि जे इंद्रियाद्वारे जाणण्यात येतं ते स्थूल, आणि जे इंद्रिया वाचून जाणण्यात येतं ते सूक्ष्म. मग सूक्ष्म दृश्य म्हणजे अंतःकरण आहे आणि स्थूल दृश्य म्हणजे कंकरापासून शंकरापर्यंत सगळे स्थूल आहेत. म्हणून स्थूल दृश्य इंद्रिया वाचून जे जाणण्यात येते बरं का, ते सूक्ष्म दृश्य. इंद्रिया वाचून जे जाणण्यात येतं ते सूक्ष्म, आणि इंद्रियाद्वारे जे जाणण्यात येतं ते स्थूल दृश्य. म्हणून जो दृश्याला जाणतो तो द्रष्टा आहे आणि दृश्याला जाणणारा द्रष्टा आहे. म्हणून आचार्य सांगतात की घटद्रष्टा हा घटाधिभ्रन्ना, घटाला जाणणारा घटाहून वेगळा आहे. आता इथं कोण्याच चौकटीतून मापातून तो घट नाही. आणि तथा देहद्रष्टा देहादिभ्रन्ना नाहम इति अवधारित, तसा देहाला जाणणारा देहाहून वेगळा आहे असा तू तुझ्या बुद्धीमध्ये निश्चय कर. म्हणून आचार्य सांगतात. पण त्याच्या ठिकाणी अनादिकालापासून स्वस्वरूपाविषयी जे अज्ञान असते त्याच्या योगाने त्याचप्रमाणे आता अनादिकालापासून आपल्याला आपल्या स्वरूपाचा विसर पडला, आत्मस्वरूपाचा विसर पडला आणि काम्य कर्मादिकांच्या संबंधाने उत्पन्न झालेल्या अविद्येने म्हणजे अज्ञानाने कल्पिलेले जे देहेंद्रियाचे समुदाय ते जणू काय मेंढ्याचे कळप आहे. हे शरीर, श्वास, इंद्रिय, अंतःकरण हे जे कळप आहे ना, हे समुदाय हेच काय आहे, मेंढ्याचा कळप आहे आणि त्यालाच आपण मी समजून बसलो. त्याच्याशी निकट संबंध झाल्यामुळे ते इंद्रियाचे समुदाय तेच आपण आहो अशी मिथ्या भ्रांती जीवात्म्यास पडते. अशी ही मिथ्या भ्रांती आपल्याला झाली की हे दिसणारा 3.5 हाताचा देह मी आहे, मी जातीचा आहे, मी कुळाचा आहे, मी वर्णाचा आहे, मी धर्माचा आहे, मी आश्रमाचा आहे, मी गृहस्थाश्रमी आहे ना. असं जातीचा, कुळाचा, काळा आहे, गोरा आहे, पापी आहे, पुण्यवान आहे, मी येणार आहे, मी जाणार आहे, असे आपण आपल्यावर काय केले, आरोपित धर्म. ही पक्की भ्रांती झाली, मिथ्या भ्रांती. निजवृत्ती काढी सर्व माया तोडी इंद्रिया सवडी लपू नको. म्हणून ज्ञानोबाराय सांगतात की तू निजवृत्ती काढ, आत्मवृत्ती. मी एक आहे, जाणणारा आहे, न बदलणारा आहे, न दिसणारा आहे, ही अशी तुझ्या अंतकरणामध्ये तुझ्याबद्दलची जी वृत्ती ना ती काढ आणि त्या वृत्तीनं सर्व माया तोडी. कोणती माया? की मी दिसणार आहे, मी बदलणार आहे, मी येणारा जाणारा, मी सुखी दुःखी, मी पापी पुण्यवान, ही जी भ्रांती आहे, माया आहे, हिला काढ. सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लप नको. म्हणजे इंद्रियानं दाखवलेलं जग आणि शरीर तू खरं मानू नको. हे शरीर मी मानू नको, माझं मानू नको आणि खरं मानू नको. कारण हे इंद्रियानं दाखवलं ना, तसं इंद्रियानं जग दाखवलं. मग जगाला आपण सत्यत्व दिलं, विषयाला आनंद दिला, आहे का नाही? आणि
शरीराला कळलं दिलं,
शरीराला कळणं दिलं आणि आपण झालो मोकळी, आहे का नाही? मग सच्चिदानंद म्हणणे गेले दुर्यू, पण हे अज्ञानात गेलं, आहे का नाही? म्हणून अज्ञानामुळं, म्हणून खरं पाहिलं तर नामरूप मायेच आहे आणि सत चित आनंद हे आपलं आहे. पण हे तिन्ही आपण वाटून टाकले आणि आपण मोकळे झालो. मग आपला वाजलं का नाही? मग तुका म्हणे तूची खरा, पण येरवाऊगा पसारा, बाकीचा सगळा पसारा आहे. मग तरी पण तिच्या योगाने आपण स्वतः मनुष्य आहो, आपण पुरुष आहो, आपण स्त्री आहो, आपण ब्राह्मणादी वर्ग आहो, ब्रह्मचर्यादी संपन्न आश्रमी आहोत, आहे का नाही, इत्यादी तो मानतो. आणि साक्षी, द्रष्टा आणि सच्चिदानंद असे आत्म्याचे सिद्ध झालेले जे आपले स्वरूप ते तो विसरून गेलेला आहे. म्हणजे आपण आपलं सच्चिदानंद स्वरूप विसरून गेलो. मग म्हणून या अविद्या निमित्ते दृश्य द्रष्टावर्ते ते मी नेने आईते ऐशीची असे, म्हणून मी द्रष्टा आहे, हे जगत दृश्य आहे, हे आपण काय केलो, विसरून गेलो. द्रष्टा दृश्यरूप द्वैत का प्रत्यक्ष दिसतं? त्याचे कारण सांगतात, द्रष्टा दृश्यरूप या दोघांना कारण अविद्या अज्ञान आहे. दृश्याला आणि द्रष्टेपणाला या दोघांना कारण काय? अज्ञान आहे. एकाच चैतन्याला अविद्या कार्य अंतकरणामुळे द्रष्टत्व आहे. एकाच चैतन्याला अज्ञानाच्या कार्यामुळं द्रष्टत्व आलं आणि घटपटाधिकांना दृश्यत्व आलं. हे जाणण्यात येणारे आणि त्याला मी जाणणारा. मग जे जाणण्यात येणार आहे त्याला दृश्य नाव आलं आणि जाणणाराला द्रष्टा नाव आलं. जसं वराड आलं अक्षिदा टाकायला आणि नवरदेव नवरी अक्षिदा टाकून घ्यायला. मग नवरदेव अक्षिदा टाकून घ्यायला आला आणि वराड अक्षदा टाकायला आले, बरोबर आहे ना? असंच आहे ना. तसं हे सगळं जाणण्यात येणारं वराड आणि तुम्ही जाणणारे म्हणजे अक्षदा टाकून घ्यायला आलेले नवरदेव. म्हणून वराड न हे स्वप्न घे माये. आहे की नाही? हे वराड नाही, हे काय स्वप्न आहे आणि त्याच्यातले तुम्ही सत्य आहात. म्हणून अर्थात द्रष्टत्व अविद्या कार्य असल्यामुळे मी जाणत नाही, कारण मी स्वतः सिद्ध जसा आहे तसाच आहे. अविद्येमुळं अज्ञानामुळं वाटतं की आपल्याला कळत नाही, पण आपल्याला कळत नाही का? आता आपण म्हणतो लहान लेकराला कळत नाही. लहान लेकराला कळत नाही म्हणजे इंद्रियाद्वारे विषयाचा अनुभव त्याच्या अंतकरणात येतो. मग त्याला आपण खोटं शिकवलेलं कळत नाही का? कळत नाही. खोटं शिकवलेलं कळत नाही. आणि आपल्याला खोटं शिकवलं तर त्याला म्हणते वा वा लय मोठी माणसं येते, बर यायला लय कळतं, बर. मग जर आपल्याला वाटतं की कळणं आणि न कळणं हे तुमच्या म्हणजे शहाणपणा हे तुमच्या कळण्यावर आहे, तर मग लहान लेकरू आहे तर त्याला आनंद आहे. मग तुमच्या आनंदाचा रेशो तुम्ही असा तपासून पहा बरं की ज्याला जास्त आनंद तो जास्त सुखी, तो जास्त शहाणा आहे. ज्याला आनंद आहे ना ते शहाणा आहे. मग लहान लेकराकडं पैसे नाहीत पण आनंद आहे, ते ज्योतीकडं पाहिल्यावर हसते. आणि मोठ्या माणसाकडं किती रुपये असले आणि त्यांना ज्योतीकडं पाहू दे त्याला आनंद होत नाही. मग तुमचाच आनंदाचा रेशो तपासा की ज्याला जास्त आनंद आहे हे लय मोठे माणसं आहेत म्हणे. बरं, लय मोठे म्हणल्यावर जस जसं मोठमोठे व्हायले तसा आनंद बी मोठा व्हायला पाहिजे ना. पण ते जितका मोठा माणूस आहे तितका जास्त दुःख वाढलं. मग हे शहाणे आहेत का मूर्ख आहेत? आम्ही कशाला म्हणा, तुम्ही तुमच्या तोंडानं म्हणा की माणूस मोठा झाल्यावर आनंद मोठा व्हायला पाहिजे ना. पण मोठं आनंद व्हायला का दुःख मोठं व्हायला लागलं, म्हणजे दुःख जास्त व्हायला लागलं आणि सुख कमी व्हायला लागलं. मग लहान लेकराकडं दुःख कमी आहे आणि सुख जास्त आहे. मग आनंदाच्या दृष्टीनं पाहिलं तर कोण शहाणा आहे? लहान लेकरू शहाणा आहे, कारण त्याच्या अंतःकरणात शिकवलेलं चुकीचं शिकलं नाही. आणि आपण चुकीचं शिकवलेलं शिकलो म्हणजे कल्पनाच्या जाळ्यात अडकलो म्हणून दुःख आहे. म्हणून कल्पनेपासून कल्पिला जो ठेवा तेने पडे गोवा नेने हरी, कल्पनेच्या जाळ्यात अडकत बसलो. म्हणून ज्ञानोबाराय सांगतात तू कल्पना सोड, तू ब्रह्मरूप आहे. नाथ महाराज सांगतात एका जनार्दनी कल्पची मुराला, हा तोची हरी झाला ब्रह्मरूप. ज्यानं कल्पना सोडली तोच ब्रह्मरूप आहे, आणि ज्यानं कल्पना धरली तेच ब्रह्म आहे. पण ते मूर्ख ब्रह्म आहे. तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे हा तो स्वय पर ब्रह्म, मूर्ख नेने वर्म संत चरण. मूर्ख माणूस नाही बरं का, कारण माणूस समजणं हेच मुळात मूर्खपणा आहे. म्हणून तर हस्तामलक सांगतात पहिल्यांदा, ना हम मनुष्यो न च देव यक्षो न ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्रा. मी मनुष्य नाही पहिल्यांदा बोलले, पण 100% सत्य बोलले. असं बोललं पाहिजे. म्हणून ऐसे बोलावे ते बोल, उरेल अनुभवाची ओल. ही सांगणाऱ्यावरची जबाबदारी. त्यानं असं सांगावं की ऐकणाऱ्याच्या अंतकरणामध्ये मी न मरणारा परमात्मा आहे असा अनुभव प्रगट व्हावा, तर ते सांगणं कृतार्थ आहे. ते पूर्णत्वाला गेलं, सफल झालं, सक्सेस झालं. म्हणून ऐसे बोलावे ते बोल, उरेल अनुभवाची ओल, असं बोलायला पाहिजे.